बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला यू पी आय पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही यू पी आयवर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो,
मग पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहताय?
पुण्यात कोथरूडला आहे.
उद्या आहे पुण्यात सकाळी.
होय, मग ऑफिसला जातोय, मग किती वाजता भेट होईल?
एक
तुमचा यू पी आय नंबर असेल तर
पाठवतो पाठवतो एक मिनिट.
हां
ए रितेश, तुझा U P I number, PhonePe, Google Pay, Google Pay, PhonePe, U P I number आहे का?
सांगता का सांगता का मला?
हा, गुगल पे सांग बरं. दादा थांबा, सांगतोय मुलगा.
हम्म.
हॅलो,
हां, तुमचा फोन पे गुगल पे नंबर सांगा की.
नाईन थ्री
हां हां
डबल टू
हम्म हम्म
six one.
काय नाव येतंय?
Ritesh Ahirwal.
बरं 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 सरांचं नाही का सरांचा?
नाही, त्यांचं नाही,
बरं बरं द्या की सरांकडे.
त्यांचं अकाउंटच नाही.
बरं
हा, सरांचा अकाउंट.
बरं बरं द्या की सरांकडे.
ऐका ना, ऐका, माझा अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
हां सर बोल. हम्म.
ते माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हां हां बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतेत.
हं? काय करता आपण?
हां, भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते.
काय करताय काय करताय?
तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय, मानाच्या ना नानाची लाज कशी वाटत नाही रे तुला? आजी बापूच्या विरोधात उभा राहायला दोनशे मतं पडली, तुझी अवकात नाही, तू समाजाच्या विरोधात काम करतो, जनाच्या ना मानाची तरी वाटू दे. हा.